नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kaij कोर्टानं अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. कोर्टानं वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कस्टडी देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता चौदा दिवस वाल्मिक कराडचा मुक्काम कोर्टातच असणार आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला केज न्यायालयात दाखल करण्यात आलं होतं. न्यायाधीशांपुढे या प्रकरणी सुनावणी झाली. यावेळी सरकारी वकिलासह वाल्मिक कराडच्या वकिलीने युक्तिवाद केलाय. यानंतर न्यायालयानं चौदा दिवसांच्या कोठडीचा निर्णय दिलाय. त्यानंतर वाल्मिक कराड यांना बीड शहर पोलीस ठाण्यात नेण्यात येणार आहे. वाल्मिक कराड यांना पवन ऊर्जा क्षेत्रातील company Avaada energy private limited कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे दोन कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीनं केज कोर्टात हजर केलं होतं. वाल्मिक कराड सकाळी सीआयडी समोर शरण आले होते. अवादाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी दाखल केलेल्या तक्रारीवरून वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. केज न्यायालयाच्या न्यायाधीश बाविस्कर यांच्यासमोर सुनावणी सुरू झाली होती. अखेर न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कस्टडी दिली. वाल्मिक कराड यांचे वकील अशोक कवडे कोर्टात दाखल झालेत. सरकारी वकील एस एस देशपांडे दाखल झाले होते. मात्र सीआयडीचे वकील म्हणून जे बी शिंदे यांनी युक्तिवाद केलाय. सीआयडीचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील देखील कोर्टात दाखल झाले होते. न्यायाधीशांनी वाल्मिक कराड यांना पोलीस विरोधात तक्रार आहे का असं विचारलं. यावर वाल्मिक कराड यांनी नाही असं उत्तर दिले. सरकारी वकील जे बी शिंदे यांनी दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली म्हणून वाल्मिक कराड विरोधात तक्रार दाखल असल्याचं कोर्टासमोर मांडलंय. याच अनुषंगाने हत्या आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत म्हणून तपास करण्यासाठी कस्टडी हवी आहे असं म्हणत शिंदे यांनी सीआयडीच्या वतीनं पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी न्यायालयाकडे मागितले. दरम्यान केज न्यायालय परिसरात मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये वाल्मिक कराड यांचे समर्थक आणि विरोधक अशा दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. मात्र पोलिसांनी कारवाई करण्याचा इशारा देऊन सर्व कार्यकर्त्यांना न्यायालयासमोरून हुसकावून लावलं होतं. केज न्यायालय आणि केज पोलीस स्टेशन समोरील संपूर्ण रस्ता पोलिसांमार्फत निर्मनुष्य केला होता. या मार्गावरील वाहतूक सुरू असली तरी रस्त्यावर कोणी थांबणार नाही याची खबरदारी पोलिसांनी घेतली होती. Bureau report, seven star news.